वारकरी संप्रदायात असं श्रद्धेने निष्ठेने म्हटलं जातं, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. भागवत धर्माचं मंदिर श्री ज्ञानेश्वर माऊलींनी उभारलं आणि तुका झालासे कळस यामुळे ईश्वरनिष्ठांची मांदियाळी लाभलेल्या या सौभाग्यसंपन्न महाराष्ट्राला उत्तमोत्तम विविध संतांनी सद्विचारांची जोपासना करून समृद्ध केलं. इतकं की सर्व विठ्ठल भक्तांसाठी माझे माहेर पंढरी असंच वाटतं. प्रत्येक जीवाची ओढ आनंद, समाधान, प्रसन्नता याकडेच आहे. त्यालाच सच्चित आनंद परमात्मा असं म्हटलं जातं, होय ना? म्हणूनच आम्हासाठी ज्ञानेश्वरी, गाथा यासारखे ग्रंथ, या संतांच्या वाङ्मयीन मूर्ती अत्यंत मोलाच्या वाटतात. त्यापुढे सोने चांदी हेही मृत्तिके समानच आहेत. शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्याकडे द्वारकेचा राणा पाणी भरतो, संत जनाबाईंचे दळण कांडण करतो, सावतामाळी यांची शेते पिकवतो आणि समर्थ रामदास स्वामींकडून शिवबांच्या मार्फत स्वराज्य स्थापन करून आनंदवन भुवन करवून घेतो. हीच आमची गौरवगाथा आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, काय वानू या संतांचे उपकार मज निरंतर जागविती.
माझ्या श्रीमंत माहेरी धनगाथा ज्ञानेश्वरी. माझ्या श्रीमंत माहेरी धनगाथा ज्ञानेश्वरी. अनुभवते अमृताचे शब्द कल्लोळ प्रेमाचे. अनुभवते अमृताचे शब्द कल्लोळ प्रेमाचे. सर्व सुख दारिनाचे, सर्व सुख दारिनाचे माझ्या श्रीमंत माहेरी. माझ्या श्रीमंत माहेरी धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी. केरकाढी चक्रपाणी, केरकाढी चक्रपाणी, श्रीखंड्या भरतो पाणी, श्रीखंड्या भरतो पाणी. नामा नाचतो अंगणी, नामा नाचतो अंगणी, माझ्या श्रीमंत माहेरी, माझ्या श्रीमंत माहेरी. धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी. नाथ सांगे भागवत, नाथ सांगे भागवत, करी भारूड नाचत, करी भारूड नाचत. ऐसे आम्ही भाग्यवंत, ऐसे आम्ही भाग्यवंत, माझ्या श्रीमंत माहेरी, माझ्या श्रीमंत माहेरी. धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी. दास बोध करी मना, दास बोध करी मना, रंग येतसे जीवना, रंग येतसे जीवना. आनंदवन भुवना, आनंदवन भुवना, माझ्या श्रीमंत माहेरी, माझ्या श्रीमंत माहेरी. धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी. माहेराची ही महती, माहेराची ही महती, नांदे लक्ष्मी सरस्वती, नांदे लक्ष्मी सरस्वती. विश्वपतीची वसती, विश्वपतीची वसती, माझ्या श्रीमंत माहेरी, माझ्या श्रीमंत माहेरी. धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी, धनगाथा ज्ञानेश्वरी.